नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या बातम्या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण खडकीमध्ये आलेलो आहोत. लोकसभा ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीचे पुणे लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर आज खडकीमध्ये येत आहेत. या खडकीमध्ये त्यांची जी रॅली आहे या रॅलीमध्ये आता आपण सहभागी होण्यासाठी जाणार आहोत. या रॅलीमध्ये काँग्रेस बरोबरच महाविकास आघाडीचे त्यांचे मित्र पक्ष सुद्धा सहभागी झालेले आहेत. चला तर जाऊयात या रॅलीमध्ये.
नमस्कार, आज आप देख रहे हैं खड़कीकर, हर khadki के निवासी में कितना जोश, कितना जश्न है, क्योंकि यहाँ पर आज टू व्हीलर रैली है और हमारे बीच आज रविंद्र भाऊ धंगेकर आने वाले हैं. ऑपोजिशन भाजपा वाले चाहे जितना भी कर लें, खड़कीकर को विश्वास है कि कौन कितना काम करता है, तो चाहे कुछ भी हो जाए कांग्रेस तो इस तरफ इस जगह से आनी ही है. और अ, मैं यही निवेदन करती हूँ हर निवासी को, हर लोगों से कि आज तक जैसे आपने हम पर, मनीष पर, मेरे पर जिस विश्वास के साथ आपने हमें आपके बीच में रखा है, आपने हमें चुना था, वैसे ही विश्वास हमेशा रखे रहे. और मैं यही उनको बोलती हूँ कि आगे जो भी काम है, चाहे वो khadki का हो, चाहे वो pune शहर का हो, कांग्रेस ही ऐसी पार्टी है जो काम करने में विश्वास करती है और हर काम अपने लोगों के लिए पूरा करेगी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज khadki परिसरामध्ये रवींद्र भाऊ धंगेकर यांची पदयात्रा आणि बाईक रॅली आयोजित करण्यात आली. अत्यंत उत्साहाचं वातावरण खडकीच्या युवकांमध्ये या प्रसंगी दिसत आहे आणि या प्रचारानिमित्त असं वाटतंय की धंगेकरांचा विजय जवळ आलेला आहे.
आज आम्ही सर्व पक्ष, महाविकास आघाडी, आम आदमी, सगळे आम्ही एकत्र याच्यासाठी आलो आहोत की आपल्याला पुण्यामधून ध रविंद्र धंगेकर यांना निवडून द्यायचं आहे. आज तळागाळातला माणूस लोकांपर्यंत पोचलाय त्याच्या कामानी आणि त्या व्यक्तीला आम्हाला खासदार म्हणून दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आज महिलांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न ह्या सगळ्या बाजू मांडण्यासाठी सत्याला धरून चालणारे रवींद्र भाऊ धंगेकर यांना आम्ही खासदारकीसाठी आज महाविकास आघाडीतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी होतो.
नमस्कार. आज या ठिकाणी khadki परिसरामध्ये आदरणीय आपले इंडिया फ्रंटचे उमेदवार रवींद्रभाऊ धंगेकर यांची आज प्रचार यात्रा या ठिकाणी सुरू होती. राजघराण्यापासून मुळा रोडपर्यंत हा सगळा परिसर पिंजून काढणार आहे. याच्यामध्ये सगळे इंडिया फ्रंटचे जेवढे घटक आहेत ते सगळे याच्यामध्ये सामील आहे. अतिशय मनीष भाई त्यांच्या सहकार्याने, अतिशय माऊली यादव असतील त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीचं फळ हे धंगेकरांना मताच्या रूपाने मिळणार आहे.
नमस्कार. आज खडकीमध्ये महाविकास आघाडी तसंच इंडिया फ्रंटचे अधिकृत उमेदवार रविभाऊ धंगेकर यांच्या रॅलीचं महाआयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने खडकीकर हे नेहमी खेळाडूवृत्ती आहेत. जसेच धनराज पिल्ले ऑलिम्पिकमध्ये इथनं गेलेले आहेत, क्रिकेटपटू आहेत, फुटबॉल प्लेअर आहे, हॉकीपटू आहे. रविभाऊंमुळे आज खेळाडूंना खऱ्या अर्थाने उत्साह येईल आणि खडकीकरांचं जे मरगळ आहे ते खऱ्या अर्थाने झटून नवचैतन्य निर्माण नक्की रविभाऊच्या माध्यमातून आणि या काँग्रेसच्या माध्यमातून नक्कीच तयार होईल आणि तरुणांना नेहमी आदर्श आहे रविभाऊचा आणि उत्साह निर्माण वातावरणात खडकीतून रविभाऊची ही रॅली चांगल्या जोशात खडकीकरांनी स्वागत केलेली आहे. धन्यवाद.
महाविकास आघाडीचे उमेदवार, पूर्वश्रमीचे शिवसैनिक रवींद्रजी धंगेकर यांच्या प्रचारानिमित्त आज खडकीत ही भव्य रॅली सुरू होती. आज ही रॅली खरं म्हणजे संविधान वाचवण्यासाठी काढलेली रॅली आहे. हुकुमशाहीपासून या देशाचं संरक्षण करणार असेल अशी ही निवडणूक आहे. सगळ्या भूलभुलैयांचा खेळ मोदी सरकारने केलेला आहे. थोडक्यात जर सांगायचं तर बेरोजगारी, इलेक्ट्रॉल बॉन्डचे विषय आणि pune शहरात मेट्रोसारखे प्रकल्प उभे करून त्या मेट्रो प्रकल्पाचे एकाच वेळेला सात सात वेळा उद्घाटन करायचा विक्रम नरेंद्र मोदींनी केलाय. आणि हा विक्रम करत असताना खडकीसारख्या स्थानिक भागांना ट्रॅफिकची जी समस्या तीन वर्षापासून भेडसावत आहे, त्यावर स्थानिक आमदार एका शब्दाने काही बोलत नाहीये.
आज अ, आपले ravindradhangakar यांच्या रॅलीसाठी आम आदमी पक्ष आम आदमी पक्षाकडून आम्ही पूर्ण जोराने या रॅलीमध्ये सहभागी झालो आहे. आणि आवाज येईल ना बरोबर? आम आदमी पक्षाकडून आम्ही आज अ, pune शहरा अ, pune शहराकडनं आज अ, रवी भाऊ धंगेकर यांच्या रॅलीसाठी आम्ही सहभागी झालो आहे आज. आणि याच्या पुढे जे काय असेल आम्ही पूर्ण आमचा पाठिंबा असेल.
गेली पंधरा दिवस पुणे शहरामध्ये विविध भागामध्ये पदयात्रा होत आहेत. प्रचंड लोक ह्या पद्धतीनं स्वागत करतात, रस्त्यावर येत आहेत आणि पाठिंबा दर्शवतात. आज खडकीमध्ये आम्ही आलो आहे. अनेक ह्या ठिकाणी मान्यवर आम्हाला पाठिंबा देताना भेटत आहेत. ऑलिम्पिक वीर असतील, हॉकीपटू असतील, व्यापारी असतील, या ठिकाणी असलेले प्रतिष्ठित नागरिक असतील, आजी माजी नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटना असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवार असेल, ह्या सगळ्यांनी आज पाठिंबा दिलेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की पुणेकर ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि इंडिया फ्रंटचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतील. येणारा काळ हा इंडिया फ्रंटचा असेल. लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही निवडणूक चालू झालेली आहे आणि लोकशाही टिकवायची असेल तर जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल. ते चित्र आज पुणे शहरामध्ये दिसतंय आणि निश्चित माझा विश्वास आहे कार्यकर्ता म्हणून की यावेळेला बदल हा निश्चित आहे आणि पुणेकर होणार, पुणेकर हा शून्य मतदार आहे आणि हा देशामधला राजकारण जाणून आहे आणि त्याला सगळं समजतं. आणि येणारा तेरा तारखेला ते पंजाच्या चित्रावर शिक्का मारतील असा माझा विश्वास आहे, असं मी या ठिकाणी खडकीकरांचे आभार मानतो. आज प्रचंड खडकीकर रस्त्यावर आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. आज आमचे manishanand परिवार असेल, आमच्या पूजाताई असतील, बापू भैरट असतील, आमचे माऊलीदादा असतील, शिवसेना राष्ट्रवादी आमचे माजी नगरसेवक उदय माले, आपचे सर्व कार्यकर्ते आहेत.
अ, इंडिया फ्रंटचे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि प्रचंड प्रमाणामध्ये हे सगळे रस्त्यावर उतरतात. लोकायत आहे, विविध संघटना आहेत, समाजवादी पक्षातले काही मंडळी आहेत आणि प्रचंड प्रमाणात पुणे शहरामध्ये प्रचाराची धुरा सगळ्यांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं एक कार्यकर्ता जिंकणार आहे, नेता हरणार आहे आणि कार्यकर्ता जिंकणार आहे. लोकशाही विरुद्ध हुकुमशाही, तर लोकशाही जिंकणार आहे.